रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक 14 नोव्हेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात अहिल्यानगर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, आज अहिल्यानगर येथे 1,03,484 गोण्यांची आवक आली होती. यामध्ये उन्हाळी कांद्याच्या 8,129 गोण्या ह्या होत्या. एक नंबर प्रतीच्या गोण्या 5,200 रुपयापासून 6,000 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 4,100 ते 5,200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 3,000 रुपयापासून 4,100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 1,800 ते 3,000 रुपये क्विंटलपर्यंत आज उन्हाळी कांदे नगर येथे विकलेले आहेत. तर लाल कांद्याच्या 95,355 गोण्यांची आवक आली होती. यामध्ये एक नंबर प्रतीचे कांदे 3,700 ते 4,500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 2,600 ते 3,700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1,500 ते 2,600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 500 रुपयापासून 1,500 रुपये क्विंटलपर्यंत आज लाल कांदा नगर येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, 15 गोण्यांना जास्तीत जास्त 5,000 रुपये क्विंटलला बाजारभाव लाल कांद्याला आज नगर येथे निघालेला आहे. तर जुन्या उन्हाळी कांद्याला 16 गोण्यांना जास्तीत जास्त 6,500 रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघालेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.